इयत्ता सातवीमध्ये असताना बालभारतीच्या पुस्तकामध्ये Pakhrya नावाचा एक धडा होता. तर तो धडा रंगराव बापू पाटील या लेखकांनी लिहिलेला होता. अतिशय सुंदर असा हा धडा आज मी तुम्हाला वाचून दाखवते आहे, कारण ह्या पाखऱ्याची गोष्ट खूप छान आहे. तर चला आपण ह्या पाखऱ्याची गोष्ट बघूया. आबांनी आपल्या बैलाचे नाव Pakhrya ठेवलं होतं. तो घरच्या गाईचा खोंड होता. तो उंच होता आणि लांबही होता. शिंगे टोकदार होती व शिंड ऐटदार होते. शेपटाचा गोंडा काळाभोर होता. त्याच्या एका डिरकीनेच कृष्णाकाठ दुमदुमून जाई. आबांनी त्याला झुंज खेळायला शिकवले होते. पहाटे ते त्याला पळवून आणत. मग त्याला भरडा चारत असत. कधी कणकेचे गोळे तर कधी तुपात भिजविलेले रोट चारत. बेंदूर सणाला तेलातून अंडी पाजत असत. रानातून हिरवेगार आणि कोवळे लुसलुशीत गवत आणून घालत. मक्याची कोवळी कणसे Pakhrya फार आवडीने खाई. आबांना पाखऱ्याशिवाय दुसरे काहीच सुचत नसे. ते त्याला फार जीवापाड जपत. पाखऱ्याने प्रत्येक ठिकाणी झुंज जिंकून आबांना बक्कळ पैसा दिला होता. त्या पैशातून आबांनी मळा विकत घेतला होता. आबा आता श्रीमंत झाले होते. घरची परिस्थिती चांगली झाली होती. आबांनी टोलेजंग वाडा बांधला होता. आता अनेक दुभती जनावरे दावणीला होती. आबांचा Pakhrya या नावाने साऱ्या पंचक्रोशीत तो खोंड प्रसिद्ध होता. कृष्णा वारणेच्या संगमावर असलेले हरिपूर गाव पाखऱ्यामुळेच प्रसिद्धीस आले होते. त्याची झुंज पाहण्यास खूप दूरवरून माणसे येत. ती पाहताना त्यांची मने आनंदाने फुलून येत. त्याला मैदानात झुंज खेळताना पाहून लोकांत उत्साहाचे भरते येई. एकदा गुढेगावच्या प्रसिद्ध बैलाबरोबर पाखऱ्याची झुंज होती. आमच्या पंचक्रोशीत गुढेगाव त्या बैलामुळेच प्रसिद्ध पावले होते. तो बैल डोंगर कपारीच्या चाऱ्याने तुस्त झालेला, तर Pakhrya कृष्णाकाठच्या खुराकाने मस्त झालेला. कन्हाडच्या मैदानात ही झुंज पाहण्यासाठी माणसेच माणसे भरली होती. झुंज सुरू झाली. दोन्ही बैलांनी डिरक्या टाकल्या. खुरांनी माती उडवली आणि क्षणार्धात झुंज सुरू झाली. माणसे मुठीत जीव घेऊन झुंज पाहू लागली. धुरळा उडाला. झुंज चांगलीच तासभर चालली. कोणताच बैल हटेना. अखेर पाखऱ्याने एक जोराची धडक दिली आणि गुढेगावच्या बैलाला पळवून लावले. झुंज पाखऱ्याने जिंकली आणि जोराची डिरकी टाकली. त्याचवेळी सबंध मैदानात माणसांनी जल्लोष केला. कुणी फेटे उडविले, कुणी गुलाल उडविला. आबा धावत जाऊन आपल्या लाडक्या पाखऱ्याकडे गेले. त्याच्या पाठीवर थाप टाकली. त्याला मैदानातून त्यांनी बाजूला नेले. पाखऱ्याने मिळविलेले बक्षीस स्वीकारताना आबांचे अंतःकरण आनंदाने फुलून आले होते. मग त्यांनी पाखऱ्याला गावाकडे आणले. रात्री त्याची जंगी मिरवणूक निघाली.
बँड, हलगी, लेझीम, ढोल इत्यादी सर्व ताफे हजर झाले. गावातील तरणी पोरे दांडपट्टाही खेळू लागले. असे अनेक प्रसंग घडले. आता pakhrya म्हातारा झाला होता. झुंज खेळणे त्याला जमत नव्हते. सरकारने झुंज खेळवणे कायद्याने बंद केले होते. जनावरांची अशी लढत लावणे व ती पाहत बसणे हे अमानुष आहे असे सरकारने म्हटले होते. pakhryala रानातही नेत नसत व गाडीलाही जुंपत नसत. नांगराला तर त्याला कधीच जुंपला नव्हता, कारण तो झुंज खेळणारा खोंड होता. एके दिवशी आबा रानातून आले. सायंकाळ झाली होती. वाड्यातल्या सोप्यात त्यांचा थोरला मुलगा जयसिंगराव बसला होता. चाकरीचे गडीही तिथेच बसले होते. आबा येताच त्यांचे बोलणे थांबले. आबांनी विचारलं, काय रं, असं काय गप झालाय? काय बेत हाय? काय नाही, एक गडी हळूच बोलला. काय जयसिंगराव, काय चाललंय? जयसिंगरावाने इकडे तिकडे पाहिले आणि मग धाडसाने म्हटले, pakhryala इकायचं म्हणतुया. डोकं फिरलं काय तुझे? आबा संतापून म्हणाले. सर्वजण गप्प झाले. पण तोच आबांनी पुन्हा विचारले, का, कशासाठी विकायचा? त्यो झुंज खेळणारा बैल हाय. रानातल्या कामाला उपयोगी पडत नाही. आता त्यो म्हातारा झाला आणि त्याला खुराक चारण्याचा खर्च पण जास्त येतुया. इकून पैकाबी चांगला येईल. जयसिंगरावाने सगळे एकदमच सांगून टाकले. तुम्हाला काय करायचे ते करा जावा तुम्ही, कारभारी हाय आता, असे आबा तावातावाने बोलले आणि सोप्यातून घरात गेले. त्या दिवशी आबांना रात्रभर झोप लागली नाही. pakhryachाच विचार त्यांच्या डोक्यात सारखा घोळत होता. काय करावे तेही त्यांना सुचत नव्हते. गतकाळ त्यांना आठवू लागला. pakhryane झुंज जिंकताच बेहोश होऊन नाचणारी, रंगबिरंगी फेटे उडवणारी माणसे त्यांना दिसू लागली. हे सर्व काही आठवून आबा रात्रभर तळमळत होते. जयसिंगराव सकाळी लवकर उठला. त्याने pakhryala नदीतून धुवून आणला. शिंगे घोळून टोकदार केली. गळ्यात गुलाबी रंगाचा कंडा घातला. एका पायात काळा गोफ बांधला. अंगावर सुंदर नक्षीची झुलई घातली. सर्व तयारी झाली. आबा अस्वस्थ मनाने सोफ्यातून फेऱ्या मारत होते. मग गड्यांनी pakhryaची दावी सोडली. मालकीणबाईंनी pakhryachया तोंडात भाकरी दिली. आबांनी त्याला गोंजारताच तो आबांचे हात चाटू लागला. हे जा बाबा, तुझा इथला घास संपला. आता आबा औंढा गिळत बोलले. काय आबा, कुणाचा घास संपला आता? असे विचारत आबांचे एक जिवलग स्नेही तात्या वाड्यात आले. आबा काहीच बोलले नाहीत. काय गडबड आहे जयसिंगराव? तात्यांनी विचारले.
विकायला घेऊन निघालोय पाखऱ्याला. विकायला? होय तात्या. का बरं? आता तो म्हातारा झालाय, शेतीची कामंही त्याला जमत नाहीत म्हणून विकता? तात्यांनी आपला आवाज चढवून विचारले. होय, आणि झुंज खेळलेला बैल म्हणून त्याला खाणाही लय लागतोया, तोही खर्च इनाकारणी. यावर तात्या गप्प झाले व सर्वांच्याकडे पाहत राहिले. सोप्यात आबाही सर्वांच्याकडे पाहत शांत उभे होते. थोडा वेळ कुणीच काहीच बोलले नाही. मग तात्या जोत्याच्या पायऱ्या चढून सोप्यात जात म्हणाले, जयसिंगराव, जरा इकडे या. जयसिंगरावही जोते चढून सावकाश सोप्यात गेला. बसा, खाली बसा. काय तात्या? अर्स खाली बसा, मग सांगतो. जयसिंगराव तात्यांच्या जवळ बसला. आबा पाठीशी हात बांधून उगेच कुठेतरी पाहत उभे राहिले होते. चाकरीचे गडी पाखऱ्याची दावे धरून तसेच उभे होते. मालकीणबाई चौकटीतून उभ्या राहून सर्वांच्याकडे शांतपणे पाहत होत्या. जयसिंगराव, पाखऱ्याची किंमत किती? का बरं? किंमत बोला अगोदर. तात्या गंभीरपणे म्हणाले. 5,000 रुपये. पाखऱ्याला मी घेतोय. तुम्ही? होय. आणि आबांनाही आमच्याकडेच ठेवा, ते आमच्याकडेच राहतील. का बरे? ते पण आता म्हातारे झालेत. त्यांनाही शेतीची कामे जमत नसतील. म्हाताऱ्याला खाणाही चांगला द्यावा लागतो, तो विनाकारण खर्च. हे ऐकताच जयसिंगरावाच्या डोक्यात चक्क प्रकाश पडला. त्याने तिथूनच गड्यांना सांगितले, आरं, पाखऱ्याला दावणीला बांधा, तो आपल्या दावणीला कायम राहील. तात्या, मला समदं कळलं. जयसिंगरावाने तात्यांचे पाय धरले. आबांना नमस्कार केला. सगळ्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. तर हा Pakhrya पाठ खूप सुंदर होता. आपल्या जुन्या आठवणी ताज्या करणारा होता. चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. याचं सगळं श्रेय लेखकांना आहे.